जालना शहर व जालना जिल्ह्यात अल्पवयीन वाहन चालकाविरोधात राबवली विशेष मोहीम. एकूण 209 अल्पवयीन वाहन चालक मिळून आल्याने 6,38,100 रुपयाचा कर आकारण्यात आला आहे. जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहक चालकाकडून अपघात होणे, यामध्ये अल्पवयीन चालक स्वतः जखमी होणे व इतरांना जखमी करणे अशा प्रकारची माहिती व तक्रारी वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत आल्या होत्या. त्यानुसार जिल्हा पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांच्या आदेशानुसार व मार्गदर्शनाखाली आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी जालना शहर व जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालकाच्या विरोधात कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबविण्यात आली. सदर मोहिमेसाठी समन्वयक म्हणून पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, शहर वाहतूक शाखा यांना नेमले होते. जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व प्रभारी ठाणेदार व सर्व कर्मचारी यांनी सहभाग घेऊन सकाळपासूनच शाळा, कॉलेज, शिकवणी वर्ग व महत्त्वाचे चौक या ठिकाणी कर्मचारी नेमून अल्पवयीन चालकाचा शोध घेतला असता जिल्ह्यामध्ये एकूण 209 अल्पवयीन चालक वाहने चालविताना मिळून आली. अल्पवयीन वाहक चालक व मोटार वाहन कायद्याबाबत मार्गदर्शन करून परत अल्पवयीन असताना वाहन न चालवण्याबाबत समज देण्यात आली. तसेच नमूद अल्पवयीन पालकांना सुद्धा योग्य ती समज देण्यात आली. 6,38,100 रुपयाचा दंड आकारण्यात आला आहे.